एका क्षणासाठी डोळे बंद करा आणि आठवा, तुम्ही तुमच्या आयुष्यात घेतलेला सर्वात मोठा धोका कोणता होता? काही लोक म्हणतील मोठी गुंतवणूक, काही म्हणतील घरच्यांना न सांगता केलेला प्रवास. पण या जगात एक असा धोका आहे जो आपण अगदी हसून पत्करतो आणि तो धोका म्हणजे प्रेम. आजची स्टोरी एक अशा व्यक्तीची आहे ज्याने प्रेमासाठी स्वतःचं सर्वात मोठं स्वप्न, स्वतःचं करिअर सोडून दिलं. त्याला वाटलं तो जिंकला, पण त्याला तेव्हा कळलं नाही की त्याने एक असा सौदा केला आहे ज्यात तो फक्त हरणार आहे. ही स्टोरी आहे अर्जुनची आणि त्याची आयुष्य बदलणाऱ्या एका चुकीची. अर्जुन एक स्वप्नालू मुलगा. त्याचे हात कम्प्युटरवर इतक्या वेगाने चालत असत की जणू मशीन त्याच्या इशाऱ्यावर नाचत होती. तो अमेरिकेतील एका टॉप टेक कंपनीत नोकरीच्या तयारीला लागला होता. फक्त एकच मुलाखत बाकी होती आणि त्याचं आयुष्य सेट. मग आयुष्यात आली प्रिया, शांत, समजूतदार आणि अर्जुनच्या प्रत्येक वेळाला साथ देणारी. त्या दोघांच्या गप्पा, रात्रभर चालणारे व्हिडिओ कॉल्स, चहाचे कप शेअर करणं, सगळं काही एखाद्या परफेक्ट बॉलिवूड चित्रपटासारखं होतं. अर्जुनला अमेरिकेत नोकरी मिळाली, पण तिथे एक अडचण होती. प्रियाला घरच्यांनी परवानगी दिली नाही आणि ती इतक्या दूर येऊ शकत नव्हती. प्रिया म्हणाली, अर्जुन, माझं आयुष्य तुझ्याशिवाय अपूर्ण आहे, पण मी तुला थांबवणार नाही. तू जा, पण मला रोज तुझी आठवण येईल. अर्जुनला प्रियाच्या डोळ्यातले अश्रू बघवले नाहीत. त्याने एका क्षणात ठरवलं. त्याने अमेरिकेच्या त्या ड्रीम कंपनीचं ऑफर लेटर फाडून टाकला. त्याने प्रियाचा हात धरून हसून म्हटलं, प्रिया, माझ्या करिअरची सुरुवात तू आहेस. तुझ्याशिवाय मला जगातील कोणाचाच पगार मोठा वाटत नाही. प्रियाने त्याला मिठी मारली. अर्जुनला वाटलं त्याने जगातलं सर्वात मोठं प्रेम जिंकलं आहे. त्याने करिअर सोडलं प्रेमासाठी. पहिला एक वर्ष सगळं छान होतं. त्याने मुंबईत एक छोटा फ्लॅट घेतला. अर्जुनने एक छोट्या स्टार्टअपमध्ये कमी पगारावर नोकरी पत्करली, कारण त्याला प्रियाच्या जवळच राहायचं होतं. पण हळूहळू गोष्ट बदलल्या. आर्थिक ताण, कमी पगारात मुंबईत राहणं कठीण होतं. प्रियाला ज्या गोष्टीची सवय होती त्या आता मिळत नव्हत्या. तोच तोपणा. अर्जुन संध्याकाळी थकून घरी यायचा. त्याच्या बोलण्यात पूर्वीचा उत्साह नव्हता. सततचे टोमणे. हळूहळू प्रियाच्या तोंडातून शब्द बाहेर पडू लागले. अर्जुन, माझा मित्र समीर बघ, त्याने न्यूयॉर्कमध्ये घर घेतलंय. तू अमेरिकेचा ऑफर का सोडलास? आता बघ, आपण साध्या बाईकवरून फिरतोय. पहिला टोमणा अर्जुनने हसून टाळला. दुसरा, तिसरा आणि मग रोजचंच झालं. अर्जुनचा आत्मविश्वास हळूहळू तुटत चालला होता. त्याने ज्या प्रेमासाठी जगातील सर्वात मोठी संधी सोडली होती, तेच प्रेम आता त्याला त्या संधीची रोज आठवण करून देत होतं.
तो मनात म्हणायचा, मी तुझ्यासाठी सोडलं प्रिया, तूच मला असं का कसं बोलू शकतेस? एका रात्री त्यांच्यात मोठं भांडण झालं. प्रियाने थेट बोलून टाकलं. प्रिया म्हणाली, मला आता कळतंय मी तेव्हा तुला का थांबवलं नाही. मला वाटलं होतं की तू इथे राहून काहीतरी मोठा बिझनेस करशील, पण तू काय करतोयस? एका छोट्या कंपनीत बसून तुझं भविष्य आणि माझं वर्तमान खराब करतोयस. अर्जुन शांत झाला. तो दिवस त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा दिवस होता. त्याला कळालं, त्याच्या प्रेमाला त्याची संधी हवी होती, तो नाही. काही महिन्यांनी प्रियाने त्याला कारण न देता सोडून दिलं. फक्त एक text message, "Arjun, I need space. माझ्या स्वप्नांसाठी तू योग्य नाहीयेस. Good luck." Career सोडला प्रेमासाठी आणि आज त्याच प्रेमाने त्याला सोडून दिलं. करिअर नसल्यामुळे अर्जुन तुटत होता. तो महिनोन महिने स्वतःला एका खोलीत कोंडून बसला. त्याच्या हातात फक्त दोन गोष्टी होत्या, एक तुटलेला मन आणि एक फाटलेला ऑफर लेटर. पण एक दिवस त्याने आरशात पाहिलं, त्याला स्वतःचा चेहरा आवडला नाही. तो मनात म्हणाला, मी कोणासाठी रडतोय? मी माझ्या आयुष्याची रिमोट कंट्रोल दुसऱ्या कोणाच्या हातात का दिली? त्या क्षणापासून अर्जुन बदलला. त्याने ती तुटलेली नोकरी सोडली. त्याने पुन्हा कम्प्युटरला हात लावला. त्याने पूर्वीपेक्षा 200% जास्त मेहनत घेण्यास सुरुवात केली. तो रात्रभर कोडिंग करायचा, पण यावेळी तो कोणासाठी नाही तर स्वतःसाठी करत होता. त्याला कळून चुकलं होतं की प्रेमात पडण्यापूर्वी स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे. तुम्ही जोपर्यंत स्वतःला 100% देऊ शकत नाही, तोपर्यंत तुम्ही दुसऱ्याला 100% कधीच देऊ शकत नाही. 2 वर्षानंतर अर्जुनने स्वतःची एक छोटी टेक कंपनी सुरू केली. तो पूर्वीपेक्षा खूप यशस्वी झाला होता, कारण आता त्याचा फोकस एका व्यक्तीवर नाही तर त्याच्या भविष्यावर होता. एका मोठ्या इंटरव्ह्यूमध्ये अर्जुनची आणि प्रियाची भेट झाली. प्रिया त्याला बघून स्तब्ध झाली. अर्जुन आज सूटबूटमध्ये आत्मविश्वासाने चमकत होता. प्रिया हसून बोलली, अर्जुन, खूप मोठा झालायस. मला माहीत होतं तू एक दिवस खूप सक्सेसफुल होशील. अर्जुन शांतपणे म्हणाला, धन्यवाद प्रिया, तू होतीस म्हणून मी इथे आहे. प्रिया म्हणाले, माझ्यामुळे कसं काय? अर्जुन म्हणाला, कारण तू मला सोडून गेली नसतीस तर मी आजही त्याच छोट्या कंपनीत कमी पगारावर तुला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत राहिलो असतो. तू मला हे शिकवलंस की कोणासाठी काहीतरी सोडणं हा त्याग नसतो, मूर्खपणा असतो. अर्जुन तिच्याकडे हसून निघून गेला. मित्रांनो, ही स्टोरी फक्त एका अर्जुनची नाही आहे, तर आपल्या सगळ्यांची आहे. एका प्रेमात पडा, पण स्वतःच्या स्वप्नांना इतकंही मोठं वचन देऊ नका की त्यांना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या करिअरचा गला दाबावा लागेल. तुम्ही तुमच्या आयुष्याचा आधारस्तंभ आहात. जर तुमचा आधारस्तंभ मजबूत असेल तरच त्यावर उभं राहणारं प्रेम टिकेल. कारण कोणी तुम्हाला करिअर की मी विचारेल तर समजा तो तुमच्या प्रेमाच्या लायक नाही आहे. कारण खरं प्रेम तुम्हाला करिअर की मी नाही तर करिअर आणि मी विचारेल. म्हणून stay focus and stay strong.